सुटला 50 सुटला या मैदानातला आणि 50 मध्ये लढत चालवली. एक सुपर डुप्पर फास्ट गेला, डबल टाप टाकला सुट्टीलाच. इकडे आड्याला सुंदर अशी लढत आहे. आड्याला बाजीराव पळतोय, पड्याला स्वराज पळतोय. अतिशय सुंदर अशी लढत चालू आहे, परंतु शेवटच्या क्षणाला डबल डेकरचं निर्वाद वर्चस्व. येऊद्या चला या मैदानातला शेवटचा गट. हो हो, चष्मा बघा, चष्मा घ्या बाजूला बघा त्याचा. गाडी क्रमांक 50चा निकाल, 50चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी अनिकेत काका कुलकर्णी प्रशांत ड्रायव्हर चिंचनेर या गाडीचा 1 नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचा त्यावरती बसलेला डबल डेकर किरण ड्रायव्हर वरुडकरांचा हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली. डावीला पाहिला राजू शेठ भोसले, वाळू सम्राट धामणे यांचा स्वराज पाहिला आणि.